महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
कुणीतरी गृहीत धरू शकणार नाहीये. माझं अस्तित्व कुणीतरी नोटीस केलंच पाहिजे. अल्बर्ट आईन्स्टाईननी आपलं आयुष्य व्यतीत केलं आणि काही थिअरीज आणि सिद्धांत जगाला दिले आणि पूर्वीचं जग आणि आत्ताचं जग यामध्ये फरक पडला. न्यूटन, एडिसन यांच्या लाईफनं जीवनाची लाईफस्टाईल जगाची बदलून टाकली. महात्मा गांधी, नेल्सन मंडेला यांनी संस्कृतीमध्ये बदल आणले. रॉजर बॅनिस्टर, एडमंड हिलरी यांनी फिजिकल कॅपॅबिलिटी, शारीरिक क्षमता काय असते, हेलन केलर, त्या शारीरिक क्षमतांच्या मध्ये विक्रम काय असू शकतात ते आपल्याला दाखवून दिलं. तबल्याची व्याख्या झाकीर हुसेननं बदलली, संगीताची व्याख्या AR रहमाननी बदलली, रुसो, वॉल्टेअर, सॉक्रेटस यांनी तत्वज्ञानाची व्याख्या बदलली. हे कलेक्टिव्ह कॉन्शियन्स वाढवण्याचं, उंच करण्याचं काम एक एक व्यक्ती करू शकते. तर प्रत्येक व्यक्तीचा जन्म हा एक काहीतरी मिरॅकल करण्यासाठी झालेला आहे, चमत्कार करण्यासाठी झालेला आहे आणि ते समाजाच्या हिताचं असेल, ते न्याय्य असेल, यासाठी प्रत्येकानं प्रयत्न केले पाहिजे. तर मी माझं कॉन्ट्रीब्युशन काय देऊ शकतो त्या ब्लू प्रिंटमध्ये? मी वृक्ष होऊ शकत नाही, मी एखादं बुश, झुडूप होईल. मी स्टार होऊ शकत नाही, मी एक झुगझुगणारा दिवा होईल किंवा एक त्याला काय म्हणतात काजवा होईल. मी उडू नाही शकणार पण मी धावेल, धावू नाही शकला तर मी चालेल, चालू नाही तर रेंगाळत रेंगाळत जाईल, खुरपडत खुरपडत जाईल, पण मी माझ्या ध्येयाच्या दिशेनं rise awake, stop not till the goal is reached. उठ, जागा हो आणि तो जोपर्यंत ते ध्येय साध्य होत नाही, कारण ही तरुणाई त्याच्यासाठी आहे, हे वय त्याच्यासाठी आहे. 16, 17, 18, 19 हे क्रांतीचं वय आहे. खूप संभ्रम असतात, पण छत्रपती शिवरायांनी याच वयामध्ये सह्याद्रीला शेले पागोटे बांधून स्वराज्याचं नंदनवन स्थापन केलं. त्यावेळेला त्यांचे सवंगडी येसाजी, बाजी, तानाजी, धनाजी, संताजी हे त्याच वयाचे होते. मी कुठेतरी वाचलं होतं की शिवाजी कोणाला म्हणायचं? जो 65 किलोची तलवार बागवतो त्याचं नाव येसाजी, जो 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, जो 18 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी, जो ठाण्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवन घडवतो त्याचं नाव शिवाजी. ते छत्रपती शिवराय, शिवराजांशी आठवावे जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी तरावे कीर्तिरूपे. का जगायचं?
असे जगावे दुनियेमध्ये आयुष्याचे लावणी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. मला नाही बघायचं भविष्यकाळ कन्या राशीत काय लिहिलंय, सिंह राशीत सकाळी पेपरमध्ये. मला माझे हात दाखवायचे नाहीत कुणा, मी माझ्या रेषा स्वतःला, ज्याला हात नसतात तर नाही भविष्यकाळ असतो. दैवायतम तु कुले महायत्तम तु पौरुषम. कोणत्या कुळामध्ये जन्म घ्यावा हे माझ्या हातामध्ये नाहीये, परंतु पुरुषार्थ काय दाखा आहे ते दाखवणं माझ्या मनगटामध्ये आहे. हे दाखवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील. हे नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची, इच्छा दांडगी असे जयाची, मार्ग तयाला मिळती सत्तर. When there is a will there is a way. आयुष्यात सगळे मार्ग मोकळे होत जातात. एकदा ठरवलं ना तुम्ही, तो ओम शांती ओम सिनेमा आला होता ना, त्यातला तो डायलॉग शाहरुख खानचा दीपिका पदुकोणसाठी येतो, ऍक्च्युली बायबल मधला डायलॉग आहे की किसी को अगर शिद्दत से चाहोगे, जे खूप इच्छाशक्तीनं कुणाच्या तरी, म्हणजे ध्येयाच्या बद्दल आहे तो ऍक्च्युली, तो हिरोईनच्या बद्दल त्या दाखवलेला, की किसी को अगर शिद्दत से चाहोगे तो पुरी कायनात, पूर्ण जग, पूर्ण विश्व तुमच्यासाठी कॉन्स्पिरसी करते आणि ती गोष्ट तुम्हाला मिळतेच मिळते. त्यामुळे तुमची इच्छाशक्ती ती धुगधुगणारी नसायला पाहिजे, ती ज्वालामुखीसारखी असली पाहिजे. ते वय आहे. हालात के कदमों पर सिकंदर नहीं गिरता, टूटा कोई दारा तो जमी पर नहीं गिरता, गिरते हैं शौक से दरिया समंदर में, लेकिन किसी दरिया में समंदर नहीं गिरता. तसे तुम्ही तारे आहात, सिकंदर आहात, समंदर आहात. तर ही तरुणाई जी आहे ना, त्यात तो अगणित सूर्य पेटवण्याची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये आहे. ते वाचलंय का मला माहित नाहीये, यदुनाथ सरकारांचं पुस्तक एकदा वाचलं तर काय बाकीचं वाचायची गरज नाहीये, मग ते ध्येय ऑटोमॅटिक दिसायला लागतं. त्यामुळं त्या कवितेतल्या ओळी गुरु ठाकूरांच्या पुढे अशा आहेत की पाय असावे जमिनीवरती, आकाश कवेत घेताना, हसू असावे ओठावरती, काळीज काढून देताना, संकटासी ठणकावून सांगावे आता ये बेहतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, करून जावे असेही काही या दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या शेवटचा निरोप घेताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्य हे मिनिंगफुल असलं पाहिजे, आयुष्यात अर्थ असला पाहिजे, आयुष्यात कारण असलं पाहिजे. एंड म्हणजे एंड जस्टिफाईज मीन्स म्हणतात ते. आयुष्यातलं उद्दिष्ट ठरवायचं आहे आणि ते ठरवलं एकदा की थांबायचं नाहीये. If we rest we rust. आपण जर आराम केला, थांबलो तर आपल्याला गंज लागायला सुरुवात होते. त्यामुळे रस्त्यात थांबायचं नाही. ते हनुमानाची गोष्ट आहे ना की प्रभू रामचंद्रांनी दिलेली अंगठी त्यांना घेऊन श्रीलंकेत जायचं असतं आणि ते 800 मैलाचं अंतर त्यांना पार करायचं असतं.
आणि आपल्याला माहिती आहे, उड्डाण घेऊन हनुमान जातात. त्यांच्या रस्त्यामध्ये तीन अडथळे आले. पहिला अडथळा होता मैनक पर्वत. मैनक पर्वत म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं तर 5 स्टार हॉटेल सारख्या सगळ्या अम्युनिटीज, गंधर्व, अप्सरा, फळ फळावळ, पंचपक्वान्न सगळं तिथं होतं. आणि त्या अप्सरा त्यांना बोलवायला लागली, या जरा आराम करा हनुमानजी. हनुमानजी कसे होते माहितच आहे आपल्याला. ती रॉबर्ट फ्रॉस्टची कविता आहे ना, the woods are lovely, dark and deep, miles to go before I sleep, miles to go before I sleep. ही वनराई एवढी सुंदर आहे, यातनं माझा पायच हलत नाहीये, परंतु मी शब्द दिला आहे, प्रभू रामचंद्रांना मी शब्द दिलेला आहे आणि तो शब्द पूर्ण करण्यासाठी मला पुढे जायचं आहे. त्यामुळे ते गंधर्वांना आणि अप्सरांना बाय बाय म्हणून पुढे निघून गेले. पहिल्या अडथळ्यात थांबले नाहीत. दुसरा अडथळा होता सुरसा नावाची सर्पमाता. ही राक्षसासारखी असणारी सर्पमाता या हॉलच्या आकाराची, तोंड पसरून उभीच होती. आणि ती सर्पमाता म्हणली, आता तुला खाऊन टाकणार आहे माझ्या मुखामध्ये. त्याला हनुमानजी म्हटले की मी जाईल, प्रभू रामचंद्राने दिलेली अंगठी सीतामाईला देईल आणि परत मला खाऊन टाक, काय प्रॉब्लेम नाही. नाही नाही, तुला माझ्या जबड्यात यावंच लागेल. आपल्याला माहित आहे की हनुमान कसे विशाल होतात, अतिविशाल होतात, मोठेच्या मोठे होतात. ते हॉलपेक्षा डबल आकाराचे झाले. त्यामुळे त्या सर्पमातेला, सुरसेला सुद्धा आपला जबडा खूप मोठा पसरवावा लागला आणि हनुमान एकदम मोठ्याचे छोट्या साईजमध्ये आले, मायक्रो साईजमध्ये, आणि पटकन तिच्या तोंडात जाऊन बाहेर आले. म्हणजे वचन पूर्ण केलं. त्यामुळे सुरसा माताला सोडावं लागलं त्यांना. याचा अर्थ एवढा सोपा नाही आहे. त्याचा अर्थ असा आहे की आयुष्यामध्ये कधी मोठं व्हायचं आणि कधी छोटं व्हायचं कळलं पाहिजे. कधी कठोर व्हायचं आणि कधी मृदू व्हायचं हे कळलं पाहिजे. कधी शक्तीचा वापर करायचा, कधी युक्तीचा वापर करायचा हे कळलं पाहिजे. These are tactics. आणि तिसरी सिनिका, म्हणजे द्वेष, असूया, तिरस्कार, एकमेकाचं चांगलं न बघवण्याची वृत्ती. परमेश्वराची प्रार्थना पण करतो, ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यम करवावहे तेजस्विना वदितमस्तु मा विद्विषावहे. God, let us protect both together. परमेश्वरा आम्हाला आमचं संरक्षण कर, परमेश्वरा आमचा स्वीकार कर, परमेश्वरा आम्हाला स्ट्रेंथ दे, परमेश्वरा आमचं ज्ञान एव्हर लास्टिंग ठेव, कायमचं ठेव. आणि let us not hate each other, मा विद्विषावहे. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आमच्यातला आहे तो हा आहे, एकमेकांचं चांगलं न बघवण्याची वृत्ती. त्यामुळे तुम्ही ज्या वेळेला या फाउंडेशनमध्ये अभ्यास करायचा, टीमच्या स्वरूपात करायचा. टीम वर्क आहे हा अभ्यास. म्हणजे कुणाचं इकॉनॉमिक्स चांगलं असतं, कुणाचं राज्यशास्त्र चांगलं असतं, कुणाचा इतिहास चांगला असतो, कुणाचं स्टॅटिस्टिक्स चांगलं असतं, कुणाचं मेंटल ॲबिलिटी चांगलं असतं, कुणाचं टेक्नॉलॉजी आणि सायन्सवरचा अभ्यास चांगला असतो, कोण करंट इव्हेंट्समध्ये चांगला असतो. आणि या सगळ्यांनी येऊन एकत्र येऊन या जनरल स्टडीजचा अभ्यास करायचा. कोणी एसे कसं चांगल्या पद्धतीने लिहितं, तर हे टीम वर्क आहे आणि टीमच्या माध्यमातून तो अभ्यास करायचा. त्यामुळे सिनिका जी एकमेकांचा तिरस्कार, चांगलं न बघण्याची वृत्ती, ती सिनिका राक्षसीन जी होती तिला कांदा फोडता तसं फोडून हनुमानजी पुढे निघून गेले.
त्यामुळे आपलं उद्दिष्ट एकदा ठरवायचं, जे मी माझ्या आयुष्यामध्ये 11वी 12वीत असताना ठरवलं, 12वीत असताना स्पेसिफिकली. त्याच्या अगोदर मी खेड्यात होतो. कोकरूड माझं गाव आहे, इथनं 50 किलोमीटरवरती बॉर्डरवरती असणारं गाव आहे. शिराळाला शाळेला जायचो. 10वीत असताना मला माझ्यातलं पोटेन्शियल कळालं, कारण झाकली मूठ 1.25 लाखाची. आपल्यात पोटेन्शियल काय असतं? प्रत्येकामध्ये प्रचंड पोटेन्शियल असतं, हे मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. कुणीतरी परवा मी गोष्ट डेव्हिड बेकम नावाच्या माणसाची वाचली की जो गाडी रिव्हर्स घेताना त्याला त्याच्या मुलाची 4 वर्षाच्या किंकाळी ऐकायला आली, तर तिची SU मोठी गाडी ती रिव्हर्स घेताना पाठीमागं पाहतो तर आपल्या मुलाचा पाय त्या गाडीखाली अडकलेला आहे. आणि हे पाहिल्यानंतर त्या 70 किलोच्या माणसानं, बेकमनी ती 1700 किलोची गाडी लीलया उचलली. म्हणजे 70 किलोमध्ये 1700 किलो उचलण्याची शक्ती का प्राप्त झाली? कारण ती will power, ती प्रेमातनं आलेली होती, आगतिकतेतनं आलेली होती, त्या आपल्या मुलाच्या जीव वाचवण्याच्या इच्छाशक्तीतनं आलेली होती. त्यामुळे ही जी शक्ती आहे ती आपण कधी बाहेरच काढत नाहीये. ही नॉर्मल टाइम्समध्ये, सामान्य काळामध्ये आम्ही ही शक्ती बाहेरच काढत नाहीये. आयुष्य हे 10 गिअरच्या सायकल सारखे, एकाच गिअरवरनं आम्ही रकड.